वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभः. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके. शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो, भगवान महाविष्णू नारायण यांची जी हजारो नावे आहेत, विष्णू सहस्रनाम जसे, त्या सर्व नामामध्ये सर्वात सोपे आणि श्रेष्ठ म्हणजे रामनाम आहे. ज्ञानेश्वरीमध्ये माऊलींनी एकदम अत्यंत ओवी आहे.
सहस्रनामावरी कळसू साजे, तोची तो अंतरी बैजो भीतरी. सहस्रनामावरी कळसू साजे, तोची तो अंतरी बहिजू भीतरी.
रामरक्षेमध्ये जे राम स्तोत्र आहे त्याच्या शेवटच्या श्लोकामध्ये भगवान महाविष्णू नारायण यांची सहस्रनावे एका बाजूस आणि एकटे एक राम नाम एका बाजूस, 1000 आणि एक. भगवान महाविष्णू नारायणचे 1000 वेळेस नाव घेणं आणि एका वेळेस एकच राम नाम घेणं यांची किंमत सारखीच. ज्याप्रमाणे 1 रुपयाच्या 1000 नोटा आणि 1000 रुपयाची एकच नोट समान असते, त्याप्रमाणे रामरक्षा स्तोत्रामध्ये
राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे, राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे, सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने.
रामरक्षा स्तोत्रामध्ये जे रामनाम आलेलं आहे, जे स्तोत्र आहे, ते भगवान श्री शिवशंकर बाबा भोले भंडारी यांना फार आवडणारे आहे. भगवान श्री शिवशंकर यांचे आराध्य, ते ज्यांची पूजा करतात आणि त्यांचे ध्यान करतात ते म्हणजे भगवान श्रीराम. त्यावर एक श्लोक असून बाबा भोले भंडारी
हस्ते अक्षमाला हृदयी कृष्ण तत्वम,
बाबा भोले भंडारी यांच्या हृदयामध्ये
हस्ते अक्षमाला हृदयी कृष्ण तत्वम, जिह्वाग्रे भागे वर राम मंत्रम, जिह्वाग्र भागे वर राम मंत्रम, यन्मस्तके केशवपादतीर्थं शिवं महाभागवतं नमामि. यन्मस्तके केशवपादतीर्थं शिवं महाभागवतं नमामि.
ज्यांच्या हातामध्ये रुद्राक्ष माळ आहे, हृदयामध्ये श्रीकृष्णाचे ध्यान आहे, सतत जिभेवर रामनाम आहे व मस्तकावर केशवपाद तीर्थ म्हणजे गंगा आहे. अशा महाभागवत शिवास नमस्कार असो.
गळा रुंडमाळा खपर हस्तकी, गळा रुंडमाळा खापर हस्तकी, राम नाम मुखी सर्व काळ.
नामदेव महाराज सांगतात, भगवान बाबा भोले भंडारी यांच्या ध्यानाबद्दल
गळा रुंडमाळा खापर हस्तकी, राम नाम मुखी सर्व काळ.
रामनामाच्या श्रेष्ठत्वाबद्दल एका शाळेमध्ये एक शिक्षक रामनामाचे महत्त्व सांगत असून, हे मुलांनो, राम म्हटल्याबरोबर अंतःकरणातील पापे बाहेर जातात. त्यातील एक हुशार विद्यार्थी म्हणतो, हे गुरुजी, राम म्हणून सर्व पापे बाहेर जातात, मग मी ची काय गरज आहे? गुरुजींनी विद्यार्थ्याचे कौतुक केल्यानंतर ते विद्यार्थ्यांना सांगतात, बाबा रे, तुझी शंका बरोबर आहे. बाहेर गेलेल्या पापांना रा म्हणल्याच्या नंतर आपलं जी वाणी आहे ती उघडते आणि म म्हणल्याच्या नंतर ती बंद होते. त्यामुळे पाप शरीरामध्ये परत येऊ शकत नाहीत. जसे आपण बोरच्या पाईपला नॉन रिटर्न वाल टाकतो, गेलेले पाणी अथवा वाफ तो नॉन रिटर्न वाल परत येऊ देत नाही, त्याप्रमाणे रा हा पाप बाहेर काढतो आणि म हा गेलेल्या पापाला परत येऊ देत नाही. म्हणून राम असा श्रेष्ठ मंत्र असल्यामुळे वारकरी भजनात भजनाची सुरुवात ही राम मंत्राने करून शेवट हा ज्ञानदेव तुकाराम यांनी होतो. तुकाराम महाराजांनी तर सर्वांना जो मंत्र दिलेला आहे तो म्हणजे
बाबाजी आपुले सांगितले नाम मंत्र दिला रामकृष्ण हरी.
तुकाराम महाराज म्हणतात, बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला रामकृष्ण हरी.
न लगती सायास जावे वनांतरा, सुखी तो घरा नारायण. न लागती सायास जावे वनांतरा, सुखी येतो घरा नारायण.
थोडक्यात सांगण्याचे तात्पर्य, रामकृष्ण हरी या मंत्रामध्ये फार अर्थ भरलेला असून रामाचा आचार, कृष्णाचा विचार आणि हरीचा उच्चार म्हणजे रामकृष्ण हरी. माऊलींनी हरिपाठामध्ये
हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी.
रामकृष्ण हरी हा मंत्र राष्ट्रीय एकात्मता साधणारा आहे, कारण रामप्रिय आहे. उत्तर प्रदेश, बिहार, दिल्ली, हरियाणा या ठिकाणामध्ये कृष्णप्रिय आहे. गुजरात, मद्रास, केरळ इकडे हरी म्हणजे विठ्ठलप्रिय आहे आणि महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र या ठिकाणी तुकाराम महाराजांची जी इच्छा आहे, भारत अखंड कायम राहो, तो या षडक्षरी मंत्रामुळे बांधला जाईल. रामायणात एक श्लोक आहे, त्यात सांगितले आहे, 7 कोटी महामंत्र आहेत, पण त्यामध्ये राम मंत्र श्रेष्ठ आहे. किती? 7 कोटी महामंत्र आहेत, परंतु त्यामध्ये राम मंत्र श्रेष्ठ आहे असे रामायणकार सांगतात. बाकीचे मंत्र म्हणजे काजवे किंवा चांदण्या, मात्र राम मंत्र सूर्यासारखा आहे. वेदशास्त्र आणि संत सांगतात राम नाम व राम परमात्मा यामध्ये अभेद आहे, जसे पाणी व लाटा, जसा सूर्य आणि प्रकाश.
रामस्य नाम रूपं सलीलाधाम परात्परं यतत सर्वचतुष्ट्यं सचिदानंदं विग्रहं.
हा रामायणातील श्लोक असून राम त्याचे नाव, त्याचे रूप, त्याचे धाम हे सर्व सचिदानंद रूप आहे. तथापि रामनाम नामी परमात्म्यापेक्षा श्रेष्ठ असून रामाने फक्त अयोध्येचा उद्धार केला, पण राम नामाने भूतकाळात तरले, वर्तमान काळात तरत आहेत आणि भविष्यकाळात तरतील, यात काही शंका नाही.
ऐसे अनंतापार नामे तरले चराचर, नाम पवित्रानी परिकर रुक्मा देवी वराचे.
असे हे रामनाम आले कुठून? त्याची परंपरा वाल्मिक ऋषी सांगतात. वाल्मिक ऋषींनी शतकोटी रामायण लिहिले. किती? शतकोटी. बीजमंत्र रामनाम, फळ शतकोटी रामायण. ज्या वाल्मिक ऋषींना रामनाम सुद्धा बरोबर जपता येत नव्हतं, ते मरा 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 म्हणत होते. त्यांनी कोणत्याही शाळेमध्ये गेलेले नाहीत, परंतु नारद मुनीसारखा त्यांना गुरु लाभल्यामुळे आणि राम या श्रेष्ठ मंत्राचा जप करण्याची त्यांना संधी मिळाल्यामुळे ते आद्यकवी झाले असून रामरक्षा स्तोत्रामध्ये जसे आपण पूर्वी पाहिल्यासारखं
चरितं रघुनाथस्य प्रविस्तरम. चरितं रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम. एकेकाक्षरं पुंसां महापातकनाशनम. चरितं रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम. एकेकाक्षरं पुंसां महापातकनाशनम.
मंडळी, जेव्हा रामायण तयार झाले, या तिन्ही लोकांमध्ये म्हणजे स्वर्ग, मृत्यू, पाताळ यांच्यामध्ये भांडणे सुरू झाली. देव, दानव, पन्नग, सर्प सर्वजण रामायण आमचे आहे असे म्हणू लागल्यानंतर हे तिघेही भगवान श्री शिवशंकर यांच्याकडे गेले आणि आपापली बाजू मांडत असताना देव म्हणाले, राम देवाचा अवतार म्हणून रामायण आमचे. मानव म्हणाले म्हणजे मनुष्यगण, राम देव आहेत म्हणून पण मानव शरीर धारण केले आहे, त्यामुळे ते आमचे आहेत, म्हणून रामायण आमचे आहे. सर्प म्हणाले, शेषनारायण भगवान लक्ष्मण हे आमचे भाऊबंद आहे, <coughs> म्हणून रामायण आमचे आहे. बाबा भोले नाथ भगवान श्री शिवशंकर भोळे भंडारी यांनी सर्वांना रामायण वाटले. 33 कोटी 33 कोटी आणि 33,000 333. 33 कोटी एकांना, पुन्हा 33 कोटी एकांना, 33,000 एकांना आणि 333 एकांना. शेवटी एक श्लोक सर्व वाटप केल्यानंतर 32 अक्षरांचा राहिला. त्या श्लोकातील 10 अक्षरे वाटल्यानंतर शेवटी तिघात 2 अक्षरे वाटता येत नाहीत, म्हणून शंकरांनी वाटणी करण्याचे जे फळ आहे ते फळ कोणी वाटणी कशी फुकट करणार हो? कोणतेही काम करायचं म्हणल्याच्या नंतर त्याचा मोबदला म्हणून सर्व देवांना, मानवांना, गंधर्वांना आणि सर्पांना रामायण वाटून दिल्यानंतर त्या वाटणीचा मोबदला म्हणून भगवान श्री शिवशंकरांनी आपल्याकडे फक्त राम ही फक्त दोन अक्षरे ठेवल्यानंतर त्या रामनामामुळे समुद्र मंथनाच्या वेळी क्षीर समुद्रातून निघालेले हलहल विष प्राशन केल्यानंतर त्यांच्या कंठामध्ये दाह अग्नी पेटल्यासारखा होत असल्यामुळे त्यांनी रामनामाचा जप करून रामनाम या श्रेष्ठ मंत्रामुळे तो जो अग्नी होता तो शांत झाला. तो एवढा नामाचा प्रताप आहे.
शिव हळहळे तापले, शिव हळहळे तापला, तोही नामे शीतळ झाला.
महाराज म्हणतात राम नाम एवढं श्रेष्ठ आहे. सर्पाचं विष प्राशन केल्यानंतर भगवान श्री शिवशंकर हे नीलकंठ झाले आणि त्यामुळे ते एकदम शांत झाले. एवढी ताकद या रामनामामध्ये आहे. भगवान श्री शिवशंकर हे सतत रामनाम हे घेत असल्यामुळे एकदा माता पार्वती आणि शंकर क्षीरसागराच्या काठी बोलत बसले असताना भगवान श्री शिवशंकर हे सतत रामनाम जप करत असल्यामुळे माता पार्वती त्यांना विचारते, या रामनामाचे एवढे महत्त्व काय आहे? त्यावर शंकर सांगतात, हे पार्वती ऐक. परंतु माता पार्वती झोपी गेल्यानंतर भगवान श्री शिवशंकर बाबा भोले भंडारी हे जे तत्वज्ञान माता पार्वतींना ऐकण्यासाठी सांगत असताना भगवान महाविष्णू नारायण यांनी मच्छिंद्रनाथाचा अवतार घेऊन बाबा भोले भंडारी यांनी सांगितलेले ज्ञान ग्रहण करून मच्छिंद्रनाथाचा अवतार घेतला. मच्छिंद्रनाथाने तो मंत्र गोरक्षास देऊन गोरक्षनाथाने तो मंत्र गहिनीनाथांना दिला. गहिनीनाथांनी तो मंत्र निवृत्तीनाथ महाराज, माऊलींचे मोठे भाऊ, माऊलींचे गुरु यांना दिल्यानंतर तोच मंत्र निवृत्तीनाथ महाराजांनी ज्ञानदेवांना दिला आणि तोच मंत्र माऊलींनी सर्वासाठी, सर्वांच्या कल्याणासाठी, जसं माऊली हरिपाठात सांगतात, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिही लोकी.
प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्मची ठेले, राम जनार्दनी पायी टकची केले राम जनार्दन. राम कृष्ण नामे ही दोन्ही साजरी, हृदय मंदिरी समरावेगी. राम कृष्ण नामे ही दोन्ही साजरी, हृदय मंदिरी समराकारी.
ज्ञानेश्वरी. सर्व संतांना रामनाम अतिशय आवडते, ते बाबा भोले भंडारी यांना सुद्धा आवडते. म्हणून आपण जीवनाच्या अंतिम प्रवासाला जात असताना सुद्धा तुमच्या लक्षात आले असेल, ज्यावेळेला आपला जीवनाचा अंतिम प्रवास चालू होतो त्यावेळेला सुद्धा रामनाम सत्य आहे. पूर्वी आणि आताही भेटल्यानंतर आपण एकमेकांना रामराम घालतो. असे या रामनामाचे महत्त्व आणि थोरवे असून जोपर्यंत आयुष्य आहे, तोंड चालते, मुख चालते, वाणी चालते, तोपर्यंत रामनाम घेण्यापासून वाचेस विराम देऊ नका.
राम नाम लड्डू गोपाल नाम घी, हरिनाम मिश्री घोर घोर पी. राम नाम लड्डू गोपाल नाम घी, हरिनाम मिश्री घोर घोर पी.